नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
साहेब, आज बैठक घेण्यात आलेली आहे, काय ठरलेलं आहे?
मी आज बैठकीमध्ये प्रामुख्याने जी गेल्या वर्षी झालेली अतिवृष्टी आणि या वर्षी झालेली अतिवृष्टी या संदर्भामध्ये पीक विमा तातडीने मिळण्यासंदर्भामध्ये आज आम्ही जी चर्चा झाली होती त्या अनुषंगाने पुढील कारवाई करण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा केलेली आहे. जवळपास जिल्ह्यामध्ये दीड लाख साधारण अर्ज शेतकऱ्यांचे आलेले आहेत, ज्यामध्ये पीक विमा योग्य मिळाला नाही किंवा तफावत मोठ्या प्रमाणावर आहे, अतिवृष्टी झाली असताना सुद्धा वेगवेगळा पीक विमा मिळतो आहे किंवा कमी मिळतो आहे, अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने तक्रारीची नोंद घेण्याकरता कृषी अधिकाऱ्यांच्या स्तरावर काही निर्णय झाले होते, त्याची अंमलबजावणी कितपत झालेली आहे. शेतकऱ्यांना तीन तारीखपर्यंत मुदत दिली होती, पण काही लोकांनी तीन चार दिवस वाढून दिली, ती पण मुदत वाढून देण्यात आलेली आहे. आणि आम्ही एवढीच विनंती केलेली आहे की ह्या पीक विम्याची जी काही पुढची प्रक्रिया आहे, आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांना अधिकचा मोबदला कसा मिळेल या संदर्भामध्ये इथे विस्तृत चर्चा झालेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं की पीक विमा कंपन्यांशी मी स्वतः चर्चा आलेला जो काही निष्कर्ष अहवालाचा जो आहे त्या अनुषंगाने मी चर्चा त्यांच्याशी जरूर करून त्याच्यामध्ये पीक विमा कंपन्यांना बोलवून घेऊन त्याच्यात मार्ग आम्ही काढणार आहोत. दुसरा विषय जो होता ती अतिक्रमित जी काही घरं आहेत ग्रामीण भागातले विशेषतः त्यांना घरकुलांचा लाभ मिळत नाही, हा त्यातला एक विषय होता. त्यामुळे त्याच्यामध्ये मार्ग काढण्यासंदर्भात काही सूचना आम्ही त्यांना केलेल्या आहेत. मला अपेक्षा आहे की यांना आज नाही चाळीस चाळीस वर्षापासून ते राहतात त्या जागेवर, त्या दृष्टिकोनातून त्यांना घरकुलं शासनाची मिळावी आणि ती जमीन जी तिथे राहतात ती त्यांच्या मालकीची करून देण्यासंदर्भामध्ये ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासंदर्भात या ठिकाणी विस्तृत चर्चा झालेली आहे. तर प्रामुख्याने हे दोन विषय होते, बाकी तर जिल्ह्यातले विषय होतेच.
एक इन्शुरन्स शिवाय इतर अनुदानाचे पैसे कापून घेतले जातात.
ई पॉश ई पॉश
तिसरा विषय असा आहे की बँका हल्ली शेतकऱ्यांच्या मदतीला जे पैसे शासनाकडून किंवा याच्याकडून मिळतात त्याही कपात करून घेते अशा तक्रारी होत्या. त्या कपात करणं अपेक्षित नाही आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी बँकेची मीटिंग घ्यावी आणि त्या मीटिंगमध्ये बँकेला सक्त सूचना ज्या शासनाच्या ऑलरेडी आहेत त्याची अंमलबजावणी त्यांनी केली पाहिजे, अशा प्रकारची ताकीद ही बँकेला जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावे अशी अपेक्षा आहे.
साहेब, संघाचा भाजपचा एक सर्वे आलेला आहे आणि विदर्भामध्ये पंचवीस जागा मिळत आहे आणि प्रामुख्याने नागपूरला चार जागा भेटत आहे. ते धक्कादायक चित्र आहे विदर्भामध्ये भाजपसाठी.
नाही, मला काही त्यातली माहिती नाही, किंबहुना अशा प्रकारचे सर्वे किंवा अशा प्रकारची माहिती ही फार प्रीमॅच्युअर आहे.
अजून निवडणुकी लागल्याच नाही तर इतक्या लवकर कशा गोष्टी कळू शकतात?
काँग्रेसने यावेळेला जाहीरनामा काढलेला आहे आणि प्रामुख्याने तीन स्तरावर त्यांचा जाहीरनामा राहणार आहे.
नाही, जाहीरनामा काही काढायला हरकत नाही, पण सरकार आलं तरच ते अंमलबजावणी होईल ना.
साहेब, नितेश राणेचं वक्तव्य ऐकलं का? कारण की धर्माधर्माच्या भिंती उभ्या राहिल्या, मुसलमानांकडून खरेदी करू नका, यांना तुम्ही पोसू नका असं ते म्हणले.
मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी या बाबतीत भूमिका स्पष्ट केलेली आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधी भाजपच्या असं कुठल्याही चुकीचं वक्तव्य करू नये अशा प्रकारची सूचना फडणवीस साहेबांनी दिलेली आहे.
एक स्थानिकचा प्रश्न आहे. काल भास्करराव असं म्हणालेले आहेत की अशोकरावांमुळे अपेक्षा भंग झालेली आहे आणि अशोकरावांची काय परिस्थिती आहे हे सगळ्या जनतेला माहिती आहे भाजपमध्ये.
माझी परिस्थिती काय ते मलाच माहिती आहे, इतरांनी मला सल्ला किंवा काही सांगायची आवश्यकता नाही आहे. मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी प्रामाणिक काम अगोदरही केलं आहे आणि आजही भाजपमध्ये मी प्रामाणिकपणे काम करतोय. कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता काम करत आहे, त्याच्यामुळे अपेक्षा भंग होण्याचा प्रश्न उद्भवत नाही.